ते अमृत माझ्या अनुभवामृतमध्ये लाळ घोटली. आणि पुढचा टप्पा आहे का ज्याच्यासाठी हा विषय सांगितला की विद्वान लोक एका विषयाचे, एका सिद्धांताचे विद्वान लोक ज्ञानोबाईने कोणाचं अनुकरण केलं म्हणून सांगतात. योगी आदित्यनाथचा ना आपला निरंजननाथचा आमचा विषय झाला टिंबावर वाद. कशावर वाद आहे? टिंबावर वाद. आणि नुसता वाद, संवाद नाहीच. बरं काय वाद आहे? ज्ञानोबाईंनी ज्ञानेश्वरीत काश्मीरी शैव आहे का, चिदविलासवाद आहे का, अद्वैतवाद आहे का, वाद. आता हा झाला विद्वान लोकांचा चर्चेचा विषय. आता माऊलीला विचाराय, महाराज तुमचं नेमकं काय? ज्ञानोबाराय म्हणतात एक विषय की ज्ञान नीट आहे का बरं, पुन्हा सांगतो वारकऱ्यांना, ज्ञान बंधाला कारणीभूत असतं. जेवढं तुम्ही ज्ञानी व्हाल ना तेवढं तुम्ही बांधले जाल. खेडेगावातला साधा माणूस आपल्या बायकोवर हक्क गाजवतो, ज्ञानी गाजवू शकतो? ऐकलंय कधी? अमेरिकेत आणि पुण्यामध्ये या अक्षराच्या गाभाऱ्यात नाही. मला तर एकाने सांगितलं, मला आमचं दुर्भाग्य, मी मगाशी म्हटलं, मला म्हणे आमची पत्नी तुमच्या दर्शनाला येऊ इच्छिते. म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? नाही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बोलाल का त्यांच्याशी? म्हटलं बोलू. नाही कळालं.